Yeola नगरपरिषद निवडणुकीत स्थानिक राजकारणाला कलाटणी देणारं नवीन समीकरण तयार झालंय. मंत्री छगन भुजबळ यांच्या युतीच्या उमेदवाराला आव्हान देण्यासाठी शिवसेना आणि पवार गट एकत्र आले असून स्थानिक राजकारणात चांगला चांगलीच खळबळ उडाली आहे. दराडे बंधूंना पवार गटाकडून मिळणारा संभाव्य पाठिंबा हा या प्रयोगाचा केंद्रबिंदू मानला जातोय. याचा आढावा घेतलाय आमचे येवल्याचे प्रतिनिधी नरेंद्र बटावनी.
येवला नगर परिषदेचे नामनिर्देशक अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस आहे. काही तास शिल्लक असताना येवल्यामध्ये अनोखी आघाडी बघण्यात मिळत आहे. शिंदे गट व शरद पवार गट एकत्र आल्याचं चित्र समोर आले आहे. आपल्यासोबत आमदार किशोरभाऊ दराडे, काय सांगाल भाऊ की आगळी वेगळी आघाडी बघायलाच मिळते?
आगळी वेगळी आघाडी असं काही म्हणता येणार नाही. सातत्याने आमचा माणिक भाऊ असो, मी असो, सातत्याने आमच्या डोक्यात हाच येतोय, येवल्याचा विकास झाला पाहिजे. आणि जोपर्यंत येवल्याचा विकास होत नाही तोपर्यंत शिंदे परिवार आणि दराडे परिवार हा सातत्याने जनतेसाठी भांडत राहणार आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून तुम्ही आम्ही सगळेजण बघताय, विकासाचं जर नाव काढलं तर मुळीच विकास हा झाला असं म्हणता येणार नाही. शेजारचा तालुका जर बघितला तर नांदगाव तालुक्यात तुम्ही काही लोकांनी दहा दहा वर्ष नेतृत्व केलं. आता ते दहा दहा वर्ष नेतृत्व करून आताच जर बघितलं तर शंभर टक्के तिथं विकास झाला असं म्हणता येईल. एवढ्या एवढ्या बाजूच्याच मतदारसंघात साडेतीन हजार कोटी रुपये दिले आणि आपल्याकडे अजून तीनशे कोटी सुद्धा येणार नाही.
आपल्यासोबत शरद पवार गटाचे पदाधिकारी देखील, काय सांगाल भाऊ की वेगळं समीकरण येवल्यात दिसतंय नगराध्यक्ष पदासाठी अथवा नगर परिषद निवडणुकीसाठी?
आता जे किशोर भाऊंनी सांगितलं का येवल्याच्या विकासाकरता आम्ही एकत्रित आहोत, एकत्रित प्रयत्न करणार आहोत आणि त्या दृष्टीने येवल्यामध्ये ही जी युती ही या ठिकाणी तुटत चाललेली, त्या युतीच्या मार्गावर आम्ही आमच्या पक्षाने आमचा उमेदवार न देता या ठिकाणी जो शिंदे शिवसेनेचा उमेदवार आहे त्याला पाठिंबा देण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या दृष्टीने रुपेश भाऊ लक्ष्मण दराडे हे या निवडणुकीतील नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत, त्यांना आम्ही निवडून आणण्याकरता प्रयत्न करणार.
एकूणच बघितलं तर येवल्यामध्ये आता शिंदे गट व शरद पवार गट हे एकत्र झाले असून शिंदे गटाचा नगराध्यक्षाचा उमेदवार देखील जाहीर झाला आहे आणि थोड्याच वेळात हा अर्ज दाखल होणार आहे. नरेंद्र बटाव, Jai Maharashtra News, Yeola.